नमस्कार मित्रांनो, मी Mohinee Gharpure देशमुख. आज मी ही कथा जी तुमच्यापुढे सादर करते आहे तिचं नाव आहे नवी पहाट. फेसबुकवर एका ग्रुपच्या उपक्रमांतर्गत मी ही कथा लिहिली. या कथेचा पूर्वार्ध आम्हाला देण्यात आलेला होता. या कथेचा उत्तरार्ध मात्र आम्हाला आमच्या कल्पनेनुसार लिहायचा होता. मित्रांनो, या उपक्रमाचं नावच होतं गोष्ट बदला जग बदलेल. माझी ही कथा ऐका आणि तुम्हीही विचार करा, या गोष्टीचा उत्तरार्ध तुम्ही काय लिहिला असतात आणि खाली कमेंट करून मला जरूर तो कळवा. बघूया आपण गोष्ट बदलल्याने खरंच जग बदलतंय का ते. दीना काकाच्या मागोमाग नंदिनी मुकाटपणे चालत होती. हवेलीच्या बाहेर काका थांबला. हात जोडत म्हणाला, जात घर वाचवलंस पोरी, जा. काका गेला. राणा सिंगच्या हवेलीत तिला काम तर मिळालं होतं. मांजी खुश असायचे तिच्यावर. झाडलोट, सडा रांगोळी, गुरांना चारा, दूध काढणं, स्वयंपाक करणं, पण ह्या सगळ्यात तिला देवांसाठी फुलं काढून हार करणं हे काम खूप आवडायचं. थोडी फुलं ती बाजूला ठेवायची. सगळं काम संपलं की ती फुलं घ्यायची, त्याचे हार करायची, नेत्रोबाला घालायची. तिला हलकं वाटायचं. राणा सिंगचं लग्न झालं होतं. त्याची बायको सरस्वती देवी दिवसभर खोलीत लोळत असायची. संध्याकाळी नटून थटून मोटारीत बसून जायची. रात्री दोघे झिंगून परत यायचे. नंदिनीनं केलेलं खाल्लं तर खाल्लं, नाहीतर खोलीत जाऊन झोपणं. एका रात्री राणासिंग मोठमोठ्याने शिव्या घालत होता. नंदिनी क्षणभर घाबरली, पण गप जाऊन पडली. सरस्वती देवी आले. नंदिनीला उठवलं आणि खोलीत जा म्हणाले. आपल्याबरोबर आता काय होणार हे नंदिनीला केव्हाच लक्षात आलं होतं. ती सरस्वती देवीपुढे उभी राहिली आणि तिनं आत जायला नकार देत मान हलवली. सरस्वती देवीचं तिच्या नकाराकडे लक्षच नव्हतं. ती पुन्हा नंदिनीला हलवत खुणेनं म्हणाली, जा आत जा, राणाजी तुझी वाट पाहत आहेत. स्वतः राणाजीची बायको येऊन आपल्याला त्याच्या खोलीत पाठवते, त्याच्याशी रत व्हायला.
खरं तर खरं तर याच तर हेतूने आपल्याला काकांनी इथं विकलं होतं. पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती. आपण इथे आलो त्याची कारणं खूप निराळी होती. आता परिस्थिती वेगळी आहे. राणा सिंग बरोबर रथ होण्याची आपली मुळीच इच्छा नाही. आपल्या मनातला पुरुष राणा सिंग नाही. नंदिनी विचारात गुंतली. पण निवडीचा हक्क नंदिनीनं केव्हाच गमावला होता. नव्हे, तिचा हक्क इतरांनी मारला होता. नंदिनीला विचारात गुंतलेली पाहून सरस्वती देवी तिच्यावर वसवसल्या. अरे राणाजी थारो इंतजार करे छे, जा. नंदिनी थरथरत खोलीत गेली आणि आणि दार लागलं. खोलीतल्या त्या सागवानी सुबक शय्येवर राणासिंग नंदिनीची वाट पाहत बसले होते. नंदिनी जणू वाघाच्या गुहेत शिरलेली एक निष्पाप शेळी. तिला पाहताच राणासिंग उठले आणि त्यांनी तिच्या कमरेभोवती आपल्या बाहूंचा विळखा घातला. नंदिनीच्या अंगावरून सरसरून काटा आला आणि मोठ्या निकरानं तिनं त्याला दूर ढकललं. राणाजी, राणाजी, मुझे आपसे कुछ कहना है. काहीशा ग्लानीत असलेला झिंगलेल्या अवस्थेतला राणासिंग नंदिनीच्या त्या ठाम शब्दांनी चपापला. ए लड़की, कुछ बोलने की इजाजत नहीं है तुमको. तुम्हें तो मेरे सुख का ख्याल रखने के लिए हम यहाँ लाए हैं. <laughs> असं म्हणत तो पुन्हा तिच्याजवळ सरकला. तशी नंदिनी उठली. तिनं मनोमन नेत्रोबाला प्रार्थना केली. नेत्रोबा, नेत्रोबा, वाचव रे या संकटातून मला. हा राणासिंग, शी, ह्याच्याशी जोडी जमत नाही रे माझी. नंदिनी पुन्हा पूर्ण शक्तीनिशी ठामपणे म्हणाली, दूर व्हा राणाजी, तुमच्या पोरीच्या वयाची आहे मी. पण झिंगलेला राणासिंग कसला मागे हटायला. त्याला आता चेव आला. दोन चार शिव्या हसडत त्यानं पुन्हा तिच्याशी लगट करायला सुरुवात केली. आता मात्र हद्द झाली. नंदिनीत एकाएकी दहा हत्तींचं बळ संचारलं. जरी सगळं काही तिला माहिती होतं तरीही राणासिंगशी रथ होण्याची तिची मुळीच इच्छा नव्हती. ना तर तिचं शरीर त्यासाठी तयार होतं. नंदिनीनं राणासिंगला पुन्हा सर्व शक्तीनिशी मागे ढकललं. तशी झिंगलेला राणासिंग धाडकन बिछाण्यावर आदळला. नंदिनी संतापली होती. तिच्यात कुठून तरी खूप खूप हिंमत आली होती त्या क्षणी. नालायक माणसा, माझ्यातली मादी दिसते तुला, पण माझ्यातली कोवळी पोर दिसत नाही तुझ्या डोळ्यांना.
केवळ परिस्थिती म्हणून माझ्या काकांनी मला इथे तुमच्या हवाली केलं, पण तुम्ही, तुम्हाला थोडीशी लाज शरम वाटली नाही? माझ्याशी संग करायला निघालात तुम्ही? अरे नालायक माणसा, तुझ्या पोरीच्या वयाची आहे मी. तिच्या शब्दांनी राणासिंगची झिंग एका क्षणात उतरली. खोलीतून येणारे ठाम शब्द नि आवाज ऐकून क्षणार्धात सरस्वती देवी आणि मांजी कानोसा घ्यायला आल्या. नंदिनीच्या विव्हळत्या शब्दांनी त्या दोघी चपापल्या. जे काही घडत होतं त्याची सुतराम कल्पनाही त्यांनी केली नव्हती. नंदिनीचा आक्रोश जणू त्या क्षणी त्या दोघींच्या मुरदाड मनाला पाझर फोडून गेला. मांजीचं मन द्रवलं. सरस्वतीची झिंग झिंग खाडकन उतरली. तिच्या डोळ्यात टचकन पाणी तरळलं. आता आणखी वाट न पाहता मांजीनी खोलीचं दार वाजवलं. राणासिंगनं दार उघडताच मांजी आत आल्या. राणासिंग जपापला. माजी आप? ये देखो ये छोरी क्या बडबडा रही है. असं म्हणत तो नंदिनीच्या कानाखाली वाजवायला सरसावला तशी खुद्द मांजीनी पुढे होऊन त्याचा हात वरच्या वरच घट्ट धरून घेतला. मांजी, तुम्हालाच तर आपल्या खानदानाला वारस हवा होता ना माझ्यापासून? हं? सरस्वती तो देऊ शकणार नाही हे समजल्यानंतर तुम्हीच तर नंदिनीला घरी आणायला भरीस घातलं आणि आता? राणासिंग संतापाने थरथरत बोलला. थांबा राणासिंग, अम्मीजी निग्रहाने म्हणाल्या. मी चुकले. या निष्पाप पोरीचं जीवन फुलण्याआधीच मी कोमेजून टाकायला निघाले होते. एकीकडे सरस्वती आणि दुसरीकडे ही नंदिनी. दोघींच्याही जीवनाचा आणि पर्यायाने तुमच्याही जीवनाचा मी खेळ करायला निघाले होते. आज आज या पोरीच्या ठाम शब्दांनी माझ्या मनाला पाझर फुटला. जी गोष्ट एक स्त्री म्हणून मला खरं तर केव्हाच कळायला हवी होती, ती न कळता मी या मुलींवर अन्याय करायला निघाले होते. मुलींच्या, बाईच्या मनाचा विचार यापूर्वी कधी कोणी केला नाही आणि आताही हीच रीत मी पाळणार होते. माझ्या मुलाचं जीवन सुखाचं व्हावं, आपल्या घराण्याला वारस मिळावा म्हणून सरस्वतीऐवजी मी नंदिनीला आणायला भाग पाडलं. नंदिनीच्या जागी माझी मुलगी असती तर? हो, या विचारींनी या विचारांनीही मला हादरायला झालंय आज आज या क्षणी.
आपल्या पतीला दुसऱ्या अर्ध्या वयाच्या मुलीबरोबर संग करायला खुद्द स्वतः पाठवताना सरस्वतीच्या मनाला किती यातना झाल्या असतील त्याचा तर मी विचारही केला नव्हता. माझी काळजी घेणारी सरस्वती, या घरादारावर प्रेम करणारी सरस्वती, तुझ्या वाईट गोष्टीतही स्वतःचा विचार न करता केवळ तुझ्यासाठी तू म्हणशील तशी वागत जाणारी सरस्वती, तिच्या मनाचाही मी जराही विचार केला नाही. मी अपराधी आहे राणासिंग, मी अपराधी आहे. घराण्याचा वारस कसा निपजेल माहिती नाही, जन्माला येईल की नाही तेही ठाऊक नाही. पण ज्या मुलींच्या आहुती देऊन आपण हे करणार होतो त्यांचे तळतळाट मला लागतील, तुला लागतील. म्हणूनच इथेच थांबूया. ही जुनी क्रूर परंपरा मोडून काढूया. आपण उद्याच नंदिनीला गावी सोडून येऊयात आणि तिच्या कुटुंबाला आर्थिक मदत करूयात. मांजींच्या या शब्दांनी राणासिंग वरमला. त्याच्यातला वाईट पुरुष त्या क्षणी ठार मेला आणि त्याच्यातल्या खऱ्या पुरुषाने आज त्याचं व्यक्तिमत्व व्यापलं. त्याला जाणवलं, माजी म्हणताहेत तेच योग्य आहे. नंदिनी आपल्या पोरीच्या वयाची. आपण वासनेच्या भरात आणि स्वार्थापोटी डोळ्यावर पट्टी बांधून एका निष्पाप मुलीचा घास घेणार होतो, तिच्या जीवनाचा उकिरडा करणार होतो. शी, धिक्कार आहे आपल्या जगण्यावर. समोर सरस्वती उभी आहे, आपली प्रिय पत्नी, जिला एकेकाळी विवाहबद्ध करून आपण घरी आणली आणि तिचा जराही मान ठेवला नाही, केवळ ती आपल्याला मूल देऊ शकली नाही म्हणून. अरे रे, हे कसं घडलं आपल्या हातून? राणा सिंगचं मन आज खऱ्या अर्थाने जागं झालं होतं. अम्मीजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. बाहेर नवी पहाट उगवली होती. ही पहाट सरस्वतीच्या, नंदिनीच्या, अम्मीजींच्या आणि खुद्द राणासिंगच्याही आयुष्याला आता एक नवा अर्थ देण्यास सज्ज झाली होती. नंदिनी उठली, अंगण झाडलं, सगळी कामं केली, फुलांचा हार केला, नेत्रोबाला घातला. नेत्रोबा, असाच आशीर्वाद असू दे रे बाबा, म्हणत जेवणातली बासुंदी तिनं नेत्रोबासमोर ठेवली. तिथंच सावलीत शांत बसून राहिली.
दूरवरून टांग्याचा आवाज येत असलेला आता स्पष्टपणे ऐकू येऊ लागला होता. घरात नंदिनीच्या गावी जाण्याची लगबग सुरू झाली होती. नंदिनी पुन्हा एकदा आपलं जीवन फुलवण्यासाठी आतुर झाली होती. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझी ही कथा तुम्हाला कशी वाटली मला जरूर कमेंट करून सांगा. माझ्या अशाच अनेक कथा आणि इतर कल्पकता अनुभवण्यासाठी माझ्या चॅनलला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे जे व्हिडिओज आवडत असतील ते तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर आवर्जून शेअर करा. आणखी कोणत्या प्रकारचं कंटेंट